या जिहाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
लुटारू, क्रूर आणि अत्याचारी असलेल्या औरंगजेबाचे गुणगान करणाऱ्या समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांची आमदारकी रद्द करावी, तसेच छपरी फराह खान आणि सलमान खान यांच्यासह तिघांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, या तिघांना पाकिस्तानात पाठवण्यात यावे अशी मागणी करीत इंदिरा महिला मंडळातर्फे या तिघांचा निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आंदोलकांनी निषेधाच्या घोषणा दिल्या. तसेच तिघांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. या आंदोलनात प्रभाजी परदेशी यांच्यासह आशाताई पाटील, अमित बडगुजर, कुणाल तारगे, बजरंग बर्वे, ज्ञानेश्वर देव, बॉबी पाटील, किशोर फुलपगारे, निरंजन पाटील, भूषण पाटील, सुदाम शिंदे आणि ज्योती बोरसे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आणि सर्व बलवाडी परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक आज आपले पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यास आलेलो आहे की क्रूर औरंग्याचं गुणगान करणाऱ्या समाजवादी पार्टीचा नीच मानसिकतेचा, जिहादी मानसिकतेचा अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल तर व्हायलाच पाहिजे. आणि विश्वामध्ये सर्वात क्रूर ज्याची नोंद झालेली आहे असा औरंग्याचं गुणगान करणाऱ्यांना भारतामध्ये कोणत्याही पद्धतीचे स्थान द्यायला नाही पाहिजे. आदरणीय देशाचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी त्याचं निलंबन केलेलं आहे. निलंबन तर ठीक आहे, पण यांचा आमदारकी पण रद्द व्हायला पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तसेच काही दिवसापूर्वी फराह खानने असं सांगितलं की जो पवित्र सण भारतीय संस्कृतीतला अब्जो वर्षापासून तो साजरा करण्यात येतो, तो सण त्यांनी सांगितलेला आहे की हा सण छपरी लोक साजरा करतात. या छपरी बाईला आम्ही विचारू इच्छितो की आमच्या भारतात आमच्या महिलांचे उपयोग करून तुम्ही सिरियल तयार करतात, आमच्या भारतात आमच्या जीवावर पैसा कमवतात आणि आमच्याच देशाची विडंबना करत असाल तर एवढा पुरका असेल तर या सर्वांनी, आणि त्याच्यात सलमान खानचा बिग बॉसचा जो सलमान खान आहे त्याच्यावर आमचं असं म्हणणं आहे की या बिग बॉसचा जो सलमान खान आहे आमच्या भारतीय संस्कृतीला अपवित्र करण्याचं जो काम करत असतो त्या सलमान खानना आमचं सांगणं आहे की पहिले या बिग बॉस आतापर्यंत आम्ही म्हणजे सिरियसली घेत नव्हतो. आता त्याच्यात इतके गलिच्छ प्रकार चालू असतात की आया बहिणींना सेम बिस्तरवर जिहादी लोक जिहाद करण्याचा प्रश्न बिग बॉसमध्ये चाललेला आहे. आणि फक्त जिहाद न करता ते काय करतात, आपल्या आया बहिणींना तिथे बोलवतात आणि त्यांचे रूम पार्टनर जिहादी देतात. तर त्यांनी आता सलमान खानला विशेष आमचं असं म्हणणं आहे की तू त्या बिग बॉस एक नाही चार चालू कर, पूर्ण विश्वभर कर, पण त्या कार्यक्रमाची सुरुवात तिथे तुझ्या आईला आण, तुझ्या बहिणीला तिथे आण आणि आमचे हिंदू बांधव त्यांचे रूम पार्टनर कर, अशी आमची जाहीर माध्यमांच्या द्वारे त्याला मागणी आहे. आणि खरंच कुराणला ते मानत असतील, कुराणमध्ये ही शिकवण आहे का तुम्हाला की कुराणचं नाम घेऊन कुराणला अपवित्र करण्याचं काम ते करत असतात? आमच्या गीतेमध्ये, आमच्या भगवद्गीतेमध्ये असं कुठेच लिहिलेलं नाही आहे. आमच्या प्रत्येक स्त्रीला, ती मुसलमान असो, हिंदी असो, इतर धर्मीय असो, आम्ही तिला माताच मानतो आणि आमचे हिंदू धर्मीय बांधव सदैव माता भगिनीचा सन्मानच करत असतात. पण या जिहाद्यांना आमचं म्हणणं आहे आणि देवेंद्रजींना, आदरणीय देशाचे लाडके मुख्यमंत्री साहेबांना आमचं म्हणणं आहे की या तिघांवर कठोर कारवाई व्हावी, तिघांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावे, तसेच यांना देश विकायला देण्यात यावा आणि यांना पाकिस्तानात तातडीने पाठवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी व्हिसा तयार करून द्यावा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय गुरु.